आलेले आहे. गळूनबाई, ओ गळूनबाई, माईक संग बोला की जरा.
बोला. बोला.
आज इथं काय भरलं आहे?
मथुरेचा बाजार.
वा, बरं झालं तेवढं तुम्हाला कळलं. मग त्या वरच्या डेऱ्यात काय आणलंय तुम्ही?
दही, दूध, ताक, लोणी, लस्सी, श्रीखंड.
तुझ्या बापाने एका माठात एवढं भरलं होतं काय? दही, दूध, ताक, लोणी, लशी, श्रीखंड, लोणी, हे काय ते सांग.
दही.
वा, दही म्हणजे श्रीकृष्णाला आवडत होतं, बरोबर. नेसला काय?
घागरा.
बरं झालं, माग व्हा, पंचायत कर चाल. तिकडे या गवळणबाई.
बोला की.
अहो तुमच्या आवाजाला काय मुंगसानं खाल्लंय का काय? का नरड कुरताडलंय?
माझा आवाज तसाच आहे ग.
बार ए गणफी मला म्हणू नको. अरे बा, आज इथे काय भरलं आहे?
हा, मथुरेचा बाजार.
वा, मग तो काय टकोऱ्या आणलंय? काय गाजर आहे?
अगं खाली ठेवला होता ग.
हा माठ आहे होय. ह्या माठात नेमकं आणलं काय?
मी वय लोणी.
श्रीकृष्णाच्या आवडताय लोणी. मला विचार की मी काय आणलं, निसली काय?
तू काय आणलं ग? नेसली काय?
मी आणलं आम्राखंड. ए आम्राखंड म्हणलंय डोकला मला घेऊन चल.
आणि नेसली काय? कुठं?
साडीचं नाव आहे माझ्या. मथुरेचा बाजार करायचा. कोण कोण तयार आहे मथुरेच्या बाजाराला? हातवर करा. तयार आहे? आता मथुरेचा बाजार म्हणल्यावर माठातलं दही, दूध, ताक, लोणी इकून आलं पाहिजे मावशी, बरोबर का? बरोबर का? मग चला मथुरेच्या बाजाराला. हो गवळाबाई, अहो अहो सांडल सांडल सांडल, तुमचा माठ लय गच्च भरलाय दमानं. गवळाबाई, हे ते लोणी विका आणि त्या लोण्याचे दाम घ्या त्यांच्याकडून. चला दाम काढा, लोण्याचे दाम काढा. फुकाट लोणी, फुकाट हात थोडा असतो काय लोणी? पैसे पैसे दिलं पाहिजे मावशी, लोण्याचा दाम दिला पाहिजे. हा पहिलं तर गिराईक झालं बरं का. चला चला पुढे या, पुढे या, पुढे या. काय का नाही लोणी घ्यायचं का लोणी? किती ग बाया नाही म्हणला पहिल्या रट्ट्याला. अरे लोणी आले लोणी. हो का, ही तर मोठी मालक बसली ती शेजारी.